नमस्कार, स्वागत आहे तुमचे शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, कापसाच्या भावामध्ये वाढ होणार. कापूस हंगाम संपण्याच्या तोंडावर आता अचानक कापसाच्या भावामध्ये वाढ झाली आहे. वणीतील खाजगी बाजार समितीत बुधवारी 5900 रुपये प्रति क्विंटल भावाने कापसाची खरेदी करण्यात आली. मित्रांनो, वणी कृषी बाजार समितीच्या शिंदोला कृषी केंद्रावरील मंगळवारी 5850 रुपये प्रति क्विंटल या भावाने कापूस खरेदी करण्यात आला. भारतीय बाजारपेठेत सरकी आणि कापूस गाठीचा भाव अचानक वाढल्याने कापसाची भाववाढ झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. 15 दिवसापूर्वी भारतीय बाजारपेठेत सरकीचे भाव प्रति क्विंटल 2300 रुपये होते, तर आता कापूस गाठीचे भाव 41,500 रुपये होते. मात्र 2 दिवसापूर्वी सरकीचे भाव 2300 रुपयावरून 2800 रुपयावर गेले, तर कापूस गाठीचे भाव हे 44,000वर गेले. त्यामुळे कापूस दरात वाढ झाली आहे. या हंगामात कापसाचा शासकीय हमी भाव 4040 रुपये होता. मात्र शासनाची अधिकृत खरेदीदार एजन्सी असलेल्या CCIने विलंबाने खरेदी सुरू केली. परिणामी शेतकऱ्यांना सुरुवातीच्या काळात खाजगी व्यापाऱ्यांना हमीभावापेक्षा कमी भावाने कापूस विकावा लागला. यंदा अल्प पाऊस व काही प्रमाणात बोंडाळीच्या उपद्रवाने कापसाच्या उत्पन्नात चांगलीच घट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट बिघडले. ज्या शेतकऱ्यांकडे कापूस अवेलेबल आहे त्या शेतकऱ्यांना आता चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो, आणखी काही माहिती मिळाल्यास पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच अपडेट केली जाईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजची व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.